नमस्कार, मी उमेश जगताप. बातमी आहे गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीतून. गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून हजारो स्वयंसेवक विसर्जित होणाऱ्या हार फुलांपासून जलप्रदूषण थांबवण्याच्या दृष्टीने सर्व निर्माल्य गोळा करत त्यापासून सेंद्रिय खत बनवत नदी स्वच्छता अभियान केले जात आहे.
नदी तलावात विसर्जित
पाहूया त्याचा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, महासंघर्ष न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट कार्यक्रमात आपले स्वागत. आता आपण उपस्थित आहोत या ठिकाणी पनवेल या ठिकाणी, पनवेल kamothe या ठिकाणी नैसर्गिक तलावावरती गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी असंख्य संख्येने या ठिकाणी गणपती भक्त, गणेश भक्त आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच्याच बाजूला समोर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विसर्जन दिसतंय. असंख्य गणपती भक्त जे आहेत, गणेश भक्त आहेत, ते गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी 10 दिवसाच्या अविरत सेवेनंतर निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला दिसत आहेत. जड अंतकरणाने ते गणपती बाप्पाला निरोप देत आहेत. आणि बरोबर याच्याच अपोजिटला जर आपण पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची सेवा देण्याचं सामाजिक कार्य होत असलेलं पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय हे जे सामाजिक कार्य नक्की काय चाललंय असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, पण हे जे सामाजिक कार्य आहे हे अशा पद्धतीचं आहे आणि अशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे राबवलं जात आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे निर्माल्य कलश आणि हे निर्माल्य कलशामध्ये हे सर्व गणपती बाप्पाचं, सार्वजनिक गणपती बाप्पा असतील, घरगुती गणपती बाप्पा असतील, यांचं जे निर्माल्य कलश आहे, हे निर्माल्य जे आहे हे सर्व या ठिकाणी एकत्रित करून एक प्रकारे स्वच्छता अभियानाचा या ठिकाणी या कार्यातून संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकारीचे जे स्वयंसेवक आहेत ते आपल्याला या ठिकाणी कार्य करताना दिसत आहेत. आपण पाहतो या ठिकाणी सर्व जे आपण गणपती बाप्पाला वाहिलेली जी फुलं आहेत, हराळी असेल, अनेक गणपती बाप्पाचं जे काही निर्माल्य असेल ते या ठिकाणी एकत्रित होतं आणि झालेलं एकत्रित अशा पद्धतीने त्याचं विभाजन करण्याचं काम आपल्याला या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे जे काही स्वयंसेवक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, हे जे कार्य आम्हाला या ठिकाणी दिसत आहे नक्की काय आहे, कशा पद्धतीने होत आहे आणि कोणत्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपली ही समाजसेवा सुरू आहे, एक प्रकारे स्वच्छता अभियान या ठिकाणी आपण राबवत आहे, काय सांगताल?
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत जलप्रदूषण रोखण्यासाठी हे कार्य करण्यात येत आहे. हे कामोठ्यामध्ये प्रत्येक सेक्टर 5 मिळून तिथे तलावाच्या येथे हार गोळा केले जातात. हार गोळा करून ह्यामधल्या धागा साईडला करून त्यापासून आपण खत निर्मिती करतो. पनवेल येथे वलप फणसवाडी येथे हे कार्य चालू आहे. ह्या 1.5 दिवसाचे गणपती झाले, 5 दिवसात झाले, 7 दिवसात झाले, आता 10 दिवसाचे अनंत चतुर्थीचे चारही दिवस आमचं कार्य चालू आहे की या जे आपले निर्माल्य जमा होतं, हे निर्माल्य आपण काय ह्याच्या आधी काय करत होतो, तलावामध्ये सोडण्यात येत होतं. ते तलावामध्ये सोडून ते जलप्रदूषण होण्यापेक्षा आपण या निर्मिती करत आहे.
अच्छा, छान असा उद्देश आहे. हे जे सर्व निर्माल्य एकत्र केलेलं आहे याचा आपण हे वेगवेगळ्या पद्धतीने विस्थापन केलेलं आहे, विभाजन केलेलं आहे. नंतर याचा उपयोग कसा केला जातो?
याचा उपयोग आम्ही वल्लभ फणसवाडी येथे वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड व संवर्धन केलेलं आहे. त्या खत निर्मिती म्हणून तिथे खत तयार करण्यासाठी आणि झाडांना त्याचा उपयोग होतो.
म्हणजे आपण थोडक्यात पाहतो या ठिकाणी सेंद्रिय खत या ठिकाणी एक बनवण्याची प्रक्रियाच या टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेच्या माध्यमातून हे कुठेतरी सामाजिक कार्य सुरू असलेलं आपल्याला नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अनेक या ठिकाणी स्वयंसेवक आहेत. हे स्वयंसेवक हे सर्व निर्माल्य घेऊन पाहतोय आपण याच्यामध्ये आपल्याला हे फुलं दिसत आहेत. या फुलांना त्यांनी एकदम विभाजन केलेलं आहे. याच्यामधला अक्षरशः हा धागा सुद्धा यांच्याकडून टाकून दिला जात नाही. हे धागे जे आहेत या धाग्यापासून त्यांच्याकडून आत्ताच सांगण्यात आलं. आपण त्यांना पुन्हा विचारूया की या धाग्याचा आपण कशा पद्धतीने व्यवस्थापन करता आणि या धाग्याचा कशा पद्धतीने पुन्हा वापर केला जातो, पुन्हा हा धागा उपयोगात आणला जातो.
हा धाग्याचा उपयोग आपण काय बांधण्यासाठी केला जातो. याचा कंपोस्ट खत करताना हा धागा कुजायला 1 महिना ते 1.5 महिना लागतो. तर हे आपण डायरेक्ट जमिनीमध्ये टाकण्याऐवजी आपण त्याचा साईडला घेऊन काय बांधण्यासाठी किंवा काय याचा रियूज केला जातो.
निर्माल्यामध्ये अशा अनेक कोणकोणते पदार्थ असतात किंवा अशा कोणकोणत्या वस्तू असतात?
प्लॅस्टिकचे हार झाले किंवा बॉल झाले किंवा धागा झाला, असे बरेच साहित्य त्यामध्ये निघतं. ते आम्ही साईडला करून त्यापासून खत निर्मिती करतो झाडांपासून.
हे नाशवंत नाही याचं आपण कसं व्यवस्थापन करता?
नाशिवंत नाही, ते साईडला घेऊनच आम्ही म्हणजे हे करतो. जे आपलं जे यूज होतं ते आम्ही यूज करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करतो.
पाहतोय या ठिकाणी कुठेतरी कृत्रिम खत निर्मितीचं या ठिकाणी कार्य चालू असलेलं आपण पाहतोय. असंख्य या ठिकाणी समाजसेवक आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय छान असं कार्य यांचं चाललेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी कुठेतरी एक हे जे निर्माल्य आहे हे नदीमध्ये सोडलं जात होतं, गणपती विसर्जनाच्या वेळी तलावात सोडलं जात होतं आणि त्याच्यामुळे जलप्रदूषण होत होतं. कुठेतरी या जलप्रदूषणाला आळा घालण्याच्या दृष्टीने अतिशय छान असं यांचा हा उपक्रम चालू असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. छान असा उपक्रम. या उपक्रमाचं जे क्षेत्र आहे हे कोणतं आणि किती क्षेत्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये हे कार्य आपलं चालू आहे आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून?
हे प्रतिष्ठानच्या मार्फत देशभर हे कार्य चालूच आहे. महाराष्ट्रामध्ये आज जिथे जिथे छोटे छोटे तलाव असतील, नद्या असतील, तिथे देखील हे कंपोस्ट खत बनवायचं कार्य चालूच आहे.
कामोठ्यामध्ये आपल्या बरोबर काम करण्यासाठी किती सामाजिक संस्था आहेत का कोणत्या, किंवा आपल्या प्रतिष्ठानचे किती सामाजिक समाजसेवक आपल्या बरोबर काम करतायत?
ह्याच्यामध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या मार्फत ज्या बैठका चालतात ते श्री सेवक तिथे येऊन कार्य करतात.
त्यांची संख्या किती असेल जवळपास कामोठ्यामधली फक्त?
संख्या अशी सांगू शकत नाही, कारण किती येतील ते सांगू शकत नाही.
अच्छा, काही स्वयंस्फूर्तीनेही तुमच्याबरोबर काम करायला येतात का?
हा, असे बरेच जण विचारायला येतात की म्हणजे तुमचं कार्य काय चालू आहे, काय करता तुम्ही, हे जमा करून काय करता, तर त्यांना देखील आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
छान असं समाज प्रबोधन होत असताना आपल्याला नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आपण जर समोर पाहिलं तर त्या ठिकाणी निर्माल्य रथ आपल्याला दिसतोय. ह्या निर्माल्य रथामध्ये सर्व हे निर्माल्य आहे ते टाकलं जातं आणि त्याचं पुढील व्यवस्थापन या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात येतं. महासंघर्ष न्यूजसाठी मी उमेश जगताप, कामोठ्याहून.